निवेदन दिले. मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत होणाऱ्या शेतकरी नेत्यांच्या बैठकीत शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्तीची मागणी तातडीने मान्य देण्याबाबत राज्यातील शेतकरी अतिवृष्टी, पिकांचे नुकसान, उत्पादन खर्चातील वाढ आणि विक्रमी दर कपातीमुळे गंभीर आर्थिक संकटात सापडले आहेत. अशा पार्श्वभूमीवर माजी आमदार बच्चू कडू, माजी आमदार ॲडव्होकेट वामनराव चटप, खासदार राजू शेट्टी, रासप नेते महादेव जानकर, शेतकरी नेते अजित नवले आदी शेतकरी नेते उद्या आपल्या उपस्थितीत मुंबई येथे महत्त्वपूर्ण बैठक घेणार आहेत. या बैठकीत राज्यातील शेतकऱ्यांच्या जीवनमरणाशी निगडीत काही तातडीच्या सर्व विचाराधीन आहेत. राज्यातील सर्व शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती जाहीर करून सातबारा कोरा करावा हे महायुती सरकारने दिलेल्या जाहीरनाम्यातील आश्वासन तातडीने पूर्ण करावे. सोयाबीन खरेदीसाठी ग्रेडिंगप्रमाणे दर ठरविताना अ, ब, क श्रेणीमधील दरात फारकत रुपये 100 ते 200 एवढाच फरक ठेवावा. कोणत्याही श्रेणीचा माल शासनाने जाहीर केलेल्या किमान आधारभूत किमतीपेक्षा कमी दरात विकला जाणार नाही याची दक्षता घ्यावी. कापूस, सोयाबीन, धान आदी शेतमाल खरेदी केंद्रे तातडीने सुरू करावेत. कांदा उत्पादकांचे प्रश्न तातडीने सोडवावेत. राज्यातील अतिवृष्टीची मदत तुटपुंजी असून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना किमान हेक्टरी 50,000 पर्यंत मदत द्यावी. सद्यस्थितीत शेतकऱ्यांचा महाएल्गार आंदोलन सुरू असून या आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे. शेतकरी हितासाठी सरकारने सकारात्मक भूमिका घेत तातडीने निर्णय घेऊन संपूर्ण कर्जमुक्तीची अंमलबजावणी करावी ही नम्र विनंती. आपण शेतकऱ्यांच्या अपेक्षांना न्याय देऊन महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा विश्वास पुन्हा दृढ कराल. यावेळी अकोलखेड मंडळातील शेतकरी कंचन जांभळे, गजानन गावंडे, अजय तिवाणे, राहुल वानखडे, संजय गावंडे, ज्ञानेश्वर भील, सुदेश लोखंडे, पत्रकार विठ्ठल येवकार, देवानंद खिरकर, निलेश झाडे, अनंता घोरड, देवराव मारोटकार, सुदाम भास्कर, राजकुमार मांडवे, सुधाकर भास्कर, परमानंद शेंडे यांच्यासह अकोलखेड मंडळातील शेतकरी उपस्थित होते. अजिंक्य भारत न्यूजसाठी देवानंद खिरकर, अकोट.